आज आपण इयत्ता सहावी भूगोलाचा पाठ दहावा मानवाचे व्यवसाय या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे अ, योग्य पर्याय निवडा. त्यातील पहिला, टिंबटिंब ही नोकरी तृतीयक व्यवसायात मोडते. उत्तर आहे बस कंडक्टर. दुसरा आहे, उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने टिंबटिंब व्यवसाय आढळतात. उत्तर आहे प्राथमिक. तिसरा आहे, अमोलची आजी पापड लोणची विकते, हा व्यवसाय कोणता? उत्तर आहे तृतीयक. अ नंतर आता ब आहे, कारणे लिहा. त्यातील पहिला, व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. उत्तर एक, सर्वसाधारणपणे प्राथमिक व्यवसायात सर्वात कमी विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ लाकूडतोड. त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील व्यक्तींना तुलनेने कमी उत्पन्न मिळते. दोन, याउलट चतुर्थ व्यवसायात सर्वाधिक विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ संशोधन, वैद्यकीय सेवा. त्यामुळे चतुर्थक व्यवसायातील व्यक्तींना तुलनेने अधिक उत्पन्न मिळते. अशा प्रकारे व्यवसायाचे प्रकार उत-, व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. दुसरा, प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील तर तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. उत्तर एक, प्राथमिक व्यवसाय तुलनेने कमी उत्पन्न देतात, त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील देशांचे राष्ट्रीय उत्पन्न तुलनेने कमी असते. दोन, तृतीयक व्यवसाय तुलनेने अधिक उत्पन्न देतात, त्यामुळे तृतीयक व्यवसायातील देशांचे राष्ट्रीय उत्पन्न तुलनेने अधिक असते. म्हणून प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील असतात तर तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. तीन, चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाहीत. उत्तर, चतुर्थक व्यवसायातील सेवा सर्वसामान्य स्वरूपाच्या नसतात. दोन, चतुर्थक व्यवसायातील सेवा केवळ विशेष प्रावीण्यप्राप्त व्यक्तीकडून पुरवल्या जातात, म्हणून चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाहीत. उपक्रममध्ये आपल्या परिसरातील द्वितीयक व्यवसायाला भेट द्या. खालील मुद्द्यांच्या आधारे या व्यवसायासंबंधीची माहिती मिळवा व नोंद करा. मुद्द्यांच्या आधारे आपण उपक्रम लिहिलेला आहे. व्यवसायाचे नाव साखर उद्योग, कच्चा माल ऊस, कच्चा माल कुठून येतो? परिसरातील शेतीमधून. तयार होणारा पक्का माल साखर, पक्क्या मालाची विक्री परिसरातील बाजारपेठेत. तृतीयक व्यवसायाचा उपयोग, वाहतूक सेवा या तृतीयक व्यवसायाचा कच्चा माल आणण्यासाठी व पक्का माल बाजारपेठेत नेण्यासाठी उपयोग होतो. मालाची चढ उतर, मालाची विक्री या तृतीयक व्यवसायांचाही उपयोग होतो.